यावेळी कट्टर शिवसैनिक एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या चाळीस आमदारांसह बंड पुकारत गुवाहाटी गाठलं होतं. त्यावेळी ठाकरे गटाच्या प्रवक्त्या संजना घाडी यांनी शिंदेच्या पोस्टरला जोडे मारले होते. आता याच घाडी यांनी शिंदे गटात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला. यानंतर आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गेल्या काही दिवसांपासून चांगलीच गळती लागली आहे. अशातच शिवसेनेच्या प्रवक्त्या संजना घाडी यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केलाय. अनेक कार्यकर्त्यांनीही शिंदे गटात प्रवेश केलाय. आता संजना घाडी यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केल्याने उद्धव ठाकरेंसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान त्यांच्या या प्रवेशामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्क वितर्क लावण्यात येत आहे. कारण घाडी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामध्ये त्या एकनाथ शिंदे आणि प्रकाश सुर्वे यांच्या पोस्टरला जोड जोडे मारताना दिसत आहे. संजना घाडी या मुंबईतील शिवसेना ठाकरे गटाच्या एक महत्वाच्या नेत्या मानल्या जातात. त्या माजी नगरसेविका देखील राहिलेल्या आहेत. त्या शिवसेनेच्या उपनेते असून काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाकडून प्रवक्त्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. या यादीत संजना घाडी यांचं नाव नव्हतं, त्यामुळे या नाराज असल्याच्या चर्चा चांगल्याच रंगल्या होत्या. दरम्यान शेवटच्या क्षणी संजना घाडी यांचं नाव प्रवक्तेपदी जाहीर करण्यात आलं होतं. ठाकरेंच्या या निर्णयानेही संजना घाडी नाराज असल्याचं बोललं जात होतं. आता पक्षप्रवेशानंतर बोलताना संजय घाडी यांनी शिंदे गटात प्रवेश करण्याचंही कारण सांगितलंय. ठाकरे गटात काही निर्णय ठराविक टोळक्यांच्या मनाने घेतले जात होते, अशी उघड नाराजी घाडी यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. तसेच तिकीट वाटपात आमच्या कामाची दखल घेतली गेली नाहीये. पक्षात काही लोक संघटना संपवण्याचे काम करत आहेत. आम्ही सगळ्यांशी संपर्क केला, पण कुणीही आम्हाला वेळ दिला नाही. शेवटी आम्हाला भेट देणं देखील टाळलं गेलं. त्यामुळे हा निर्णय आमचा वैयक्तिक, संघटनात्मक आणि राज्याच्या हितासाठी योग्य वाटला, अशी भावना पक्षप्रवेशानंतर घाडी यांनी व्यक्त केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.